नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत नावीन्यपूर्ण योजनेअंतर्गत 7 योजना या दरवर्षी राबवल्या जातात. मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरणे हे चालू झालेले आहेत. मित्रांनो, 3 मे 2025 पासून 2 जून 2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा करता येणार आहे आणि या योजनेमध्ये तुम्हाला 10 शेळी 1 बोकड किंवा 10 मेंढी 1 नर मेंढा, त्यासोबतच 2 म्हैस 2 गाय यासाठी तुम्हाला 75% अनुदान हे दिले जाते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत ज्यांना या योजनेबद्दल माहिती आहे मित्रांनो ते सर्वात पहिलं फॉर्म भरतात, त्याचा लाभसुद्धा घेतात आणि ज्यांना मित्रांनो या योजनेबद्दल माहिती नाही आहे ते तसंच राहतं मित्रांनो, ते फॉर्म भरत नाही आहेत मित्रांनो. त्यामुळे ज्या काही सरकारी योजना येतात मित्रांनो त्या योजनेची माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केली जाते. त्यामुळे आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नावीन्यपूर्ण योजनेअंतर्गत 10 शेळी 1 बोकड किंवा 10 मेंढी 1 नर मेंढा, त्यासोबतच 2 म्हैस किंवा 2 गाय याचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन हा करता येतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ती संपूर्ण डिटेल तुम्हाला सांगण्यात आलेली आहे ऑनलाईन अर्जाची. तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने किंवा कम्प्युटर आणि लॅपटॉपने तुम्ही हा अर्ज भरू शकणार आहात. 10 शेळी 1 बोकड या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला डीपमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी सिम्पली आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती येऊन AH mahabms हे टाईप करायचं आहे आणि हे टाईप केल्याच्यानंतर तुमच्यासमोर ही पहिलीच लिंक दिसेल. या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये पशुसंवर्धन विभागाची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खाली येऊन यामध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे हे इथे थोडंफार सांगण्यात आलेलं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी मित्रांनो ही जी सूचना दिलेली आहे ही सूचना सर्वात पहिलं तुम्ही एक वेळेस वाचून घ्यायचं आहे मित्रांनो, आणि हे वाचून घेतल्याच्या नंतरच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर ही सूचना वाचत असताना तुम्ही पाहू शकताय अर्जदारांसाठी योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत म्हणजेच ऑनलाईन ॲप्लिकेशन 3/5/2025 ते 2/6/2025 पर्यंत राहील. म्हणजेच 3 मे ते 2 जून 2025 पर्यंत तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे. तर सर्वात पहिले मित्रांनो या योजनेसाठी आता फॉर्म भरण्यासाठी अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकताय अर्जदार नोंदणीचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्यायचं असं सांगण्यात आलेलं आहे.
तर हा फॉर्म भरण्या अगोदर मित्रांनो हे 11 पॉईंट आहेत मित्रांनो, इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. हे पॉईंट तुम्ही सर्वात पहिलं वाचून घ्या मित्रांनो. हे वाचून झाल्याच्या नंतर तुम्ही तुमचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर सिम्पली मी हे वाचून घेतलेलं आहे. आता सिम्पली इथे गुणिले टिक मार्क आहे, यावरती क्लिक करतोय. आता यावरती टिक केल्याच्या नंतर सिम्पली आपल्याला अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथे खाली आल्याच्या नंतर अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरा असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता आपण हे अर्जदार नोंदणी करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला आपल्याला वैयक्तिक माहिती भरायचं आहे. तर इथे पाहू शकताय स्टार, हे जे रेड कलरचं स्टार जे दिलेलं आहे असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. म्हणजे जिथे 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 रेड स्टार जे दिलेलं आहे तिथली माहिती तुम्हाला भरणं अनिवार्य आहे. आता इथे पहिलं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आधार कार्ड क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि अर्जदाराचं वय किती आहे हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे पहिले नाव टाकायचं आहे, त्यांच्या वडिलाचं किंवा पत्नीचं नाव टाकायचं आहे आणि इथे आडनाव टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. हे झाल्याच्यानंतर लिंग म्हणजे अर्जदार पुरुष आहे का महिला आहे, जर पुरुष असेल तर यावरती टिक मार्क करायचा आहे आणि स्त्री असेल तर यावरती टिक मार्क करायचं आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर ईमेल ID असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर इम्पॉर्टंट नाही आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथून तुमचा जिल्हा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात तो जिल्हा तुम्हाला इथून अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथे तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही तुमची ग्रामपंचायत म्हणजे तुमचं गाव हे इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता गाव सिलेक्ट केल्याच्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर सिम्पली इथे जात प्रवर्ग जे दिलेला आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून बिलॉंग करता ती कॅटेगरी तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. 1 नंबरला अनुसूचित जातीमधून तुम्ही असाल तर इथे टिक मार्क करायचं आहे. सर्वसाधारण असाल, जनरल असाल तर इथे टिक मार्क करायचं आहे. अनुसूचित जमातीमधून असाल तर इथे तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. आता हे झाल्याच्यानंतर मित्रांनो इथे जात प्रमाणपत्र, तुम्ही जर SC कॅटेगरीतून किंवा अनुसूचित जमाती कॅटेगरीतून असाल तर तुम्हाला इथे जात प्रमाणपत्र आहे का, असल्यास होय करायचं आहे. जनरल कॅटेगरीमधून भरत असाल तर इथे नाही करून द्यायचं आहे. त्यानंतर हे झाल्याच्यानंतर दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करावयाचा आहे का, जर तुम्ही अर्जदार दिव्यांग असेल तर इथे होय करायचं आहे. होय केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता दिव्यांग अर्जदारास सूचना इथे देण्यात आलेली आहे, ती सूचना तुम्ही वाचून घ्यायचं आहे. आता कट करतोय. हे केल्याच्यानंतर होय केल्याच्यानंतर इथे किती टक्के दिव्यांग आहे हे तुम्हाला इथे टक्केवारी टाकून घ्यायचं आहे. माझ्या केसमध्ये नाही तर मी नाही करतो मित्रांनो. त्यानंतर इथे अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, असल्यास होय करायचं आहे आणि इथे यादीतील क्रमांक टाकून घ्यायचा आहे, नसल्यास नाही यावरती टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता म्हणजेच अर्जदार कितवीपर्यंत शिकलेला आहे हे आपल्याला शिक्षण त्यांचं शिक्षण आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. औपचारिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक, व्यावसायिक पात्रता, पदवीधर असेल तर इथे यापैकी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता हे झाल्याच्यानंतर थोडंसं वरती येऊयात. वरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय नजीकच्या 3 महिन्यातील अट अ चे क्षेत्र 1 हेक्टर 2.5 एकर आहे का असं सांगण्यात आलेलं आहे. हेक्टरमध्ये आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. हे झाल्याच्यानंतर सिम्पली इथे राशन कार्ड क्रमांक जे देण्यात आलेला आहे इथे राशन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बँकेचे नाव तुम्हाला लिहायचं आहे. बँकेचं नाव लिहिल्याच्या नंतर इथे बँकेचं अकाउंट नंबर म्हणजे तुमचा अकाउंट नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अकाउंट नंबर झाल्याच्यानंतर इथे तुम्हाला IFSC code टाकून घ्यायचा आहे आणि शाखा कुठली आहे ती शाखेचं नाव तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. आता हे झाल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली इथे अर्जदाराचा फोटो तुम्हाला अशा प्रकारे यावरती क्लिक करून अर्जदाराचा फोटो तुम्हाला सिलेक्ट करून फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. आता फोटो अपलोड झाल्याच्यानंतर इथे अर्जदाराची स्वाक्षरी लागेल मित्रांनो. इथे अर्जदाराची सही तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जिथे सही आहे मित्रांनो तिथून सही तुम्हाला सिलेक्ट करून सहीसुद्धा अपलोड करून घ्यायची आहे. आता हे अपलोड झाल्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा असं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये टीप अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे राशन कार्डनुसार भरावी. म्हणजेच आता तुम्ही अर्जदार असाल तर तुमच्या रेशन कार्डमध्ये एक्झाम्पलसाठी सांगतोय 4 जणांची नावं असतील तुम्हाला धरून, तर तुमचं नाव वगळून तिघांची नावे तुम्हाला इथे ॲड करायची आहे. तर ते ॲड कसं करायचं इथे तुम्ही एक्झाम्पलसाठी सांगतो मित्रांनो. पुरुष संख्या किती आहे तुमच्या घरात, 4 पैकी जर 2 पुरुष असतील तर इथे 2 करायचं आहे आणि इथे स्त्री संख्या तुम्ही पाहू शकताय 2 स्त्री संख्या करतोय, तर एकूण टोटल 4 तुम्ही पाहू शकताय. हे आल्याच्यानंतर इथे खाली आपल्याला ऑप्शन अवेलेबल होतील. यामध्ये तुम्ही पाहू शकताय आधार क्रमांक. आता इथे मित्रांनो चौघ जण आहे तर इथे मी स्त्री 1 करतोय, मला वगळून मित्रांनो इथे तिघांची नावे आलेली आहेत. म्हणजेच एका राशन कार्डमध्ये 4 जण असतील तर अशा प्रकारे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आता यामध्ये आधार क्रमांक जे देण्यात आलेला आहे मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डमध्ये तुम्हाला वगळून ज्यांचे नाव आहे त्यांचा आधार क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. आता 1 नंबरला पहिल्या व्यक्तीचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर त्या व्यक्तीचं नाव राशन कार्डवरती जसं आहे तसं टाकून घ्यायचं आहे. तो व्यक्ती स्त्री आहे का पुरुष आहे हे इथून सिलेक्ट करायचं. पुरुष असेल तर यावरती टिक मार्क करायचं आहे. इथे दुसऱ्या व्यक्तीचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर तो व्यक्ती पुरुष आहे का, पुरुष असल्यास पुरुषवरती, स्त्री असल्यास स्त्रीवरती टिक मार्क करायचं आहे. तसंच मित्रांनो तिसऱ्या व्यक्तीचं नावसुद्धा तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर इथे नावसुद्धा टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर तो व्यक्ती पुरुष आहे का, पुरुष असल्यास यावरती टिक मार्क करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर इथे एक टिक मार्क बॉक्स आहे मित्रांनो, नियम व अटी मला मान्य आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. तर या टिक बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि या टिक बॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर सिम्पली आपल्याला पुढे चलाचं ऑप्शन दिलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्ही जे काही माहिती भरलेली आहे मित्रांनो ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल, ज्यामध्ये फोटो, नाव, गाव, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, अर्जदाराचा संपूर्ण माहिती इथे अशा प्रकारे दाखवली जाईल मित्रांनो. आता हे झाल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला इथे 2 ऑप्शन भेटतील, इथे बदल करा आणि जतन करा. जर तुम्हाला यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर इथे बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करून काही चुकीची माहिती भरली गेली असेल तर ती दुरुस्त करू शकता.
आणि ही माहिती एकदम बरोबर असेल तर सिम्पली जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी माहिती संपूर्ण बरोबर टाकलेला आहे. आता सिम्पली जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता आपली नोंदणी यशस्वीरित्या झालेली आहे, आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता असं सांगण्यात आलेलं आहे. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथे पुढे चलाचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपलं नोंदणी झालेलं आहे, आता आपल्याला अर्ज करण्यासाठी पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर या बाबीसुद्धा तुम्ही एक वेळेस वाचून घ्यायचं आहे. सिम्पली इथे बंद करायचं ऑप्शन दिलेला आहे, या ऑप्शनवरती क्लिक करतोय. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर अर्ज हा ओपन झालेला आहे. आता अर्जदाराची वैयक्तिक माहिती आपण मगाशी भरलो होतो, ती माहिती ऑटोमॅटिकली इथे आलेली आहे. आता सिम्पली मागणी करा, इथे तुम्ही पाहू शकताय ते ज्या योजना दाखवण्यात आलेल्या आहेत त्या योजना तुम्ही पाहू शकता मित्रांनो. यामध्ये तुम्ही पाहू शकता राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप, त्यानंतर इथे बी सुद्धा ही योजना पाहू शकताय राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप करणे योजना आणि जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप करणे, अशा या ज्या योजना आहेत मित्रांनो या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर सिम्पली मी इथे मित्रांनो राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप करणे या योजनेवरती टिक मार्क करतोय. अशा प्रकारे इथं टिक मार्क केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही अजून 2-3 योजना सिलेक्ट करू शकता. तुम्ही एक योजना, 2 योजना, 3 योजना तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. सिम्पली मी एकच योजना सिलेक्ट करतो मित्रांनो आणि अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. एक योजना सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे आता तुम्ही पाहू शकताय राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप करणे 10 शेळी 1 बोकड 10 मेंढी 1 नर मेंढा असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता इथे काही ऑप्शन देण्यात आलेले आहे, ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. एक नंबरला पाहू शकता अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का, असल्यास इथे होय करायचं आहे आणि बचत गटाचे नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं, नसल्यास नाही यावरती टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का, भूमिहीन असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय. त्यानंतर अर्जदार 1 हेक्टरपर्यंतचे अत्यल्प भूधारक आहेत का, असल्यास होय करायचं आहे आणि क्षेत्र किती आहे हे तुम्हाला अशा प्रकारे इथून हेक्टरमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, असल्यास येस यावरती क्लिक करायचं आहे आणि दारिद्र्य रेषेखालील नंबर टाकायचा आहे, नसेल तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यासोबतच अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, सुशिक्षित बेरोजगार असेल तर होय करायचं आहे आणि स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी असलेला नंबर इथे टाकून घ्यायचा, नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अर्जदाराकडे चारा पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का, असल्यास होय करायचं आहे मित्रांनो, नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यासोबतच इथे तुम्ही पाहू शकता अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या पशुधनाचा तपशील संख्या नसेल तर 0 लिहावे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच अर्जदाराकडे आता सध्या काय आहे, संकरित गाय आहे का, असल्यास 1 करायचं आहे. किती गाय आहे ती संख्या लिहायचं आहे, माझ्याकडे नाही त्यामुळे मी 0 करतोय. त्यानंतर देशी गाय आहे का, इथे एक गाय आहे त्यामुळे इथे 1 करतोय, इथे म्हैसला 0 करतोय, शेळ्या 0, परत मेंढ्या 0 करतोय मित्रांनो. एक गाय आहे त्यामुळे मी इथे 1 केलेलो आहे. तुमच्याकडे म्हैस असेल तर तिथे 1 करू शकता, जर काहीच नसेल तर 0 0 0 असं टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर थोडंसं अजून खाली येऊयात. खाली आल्याच्यानंतर अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्यासाठी वाडा उपलब्ध आहे का, असल्यास होय करायचं आहे आणि किती जनावरांसाठी आहे त्या जनावरांची संख्या इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराकडे वाडा असल्यास वाड्याचे प्रकार कसला वाडा आहे, कच्च्या बांधकामचा आहे, पक्का बांधकाम आहे, गवती छपराचे वाडा किंवा वाडा नसेल तर वाडा नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 12 नंबरला अर्जदाराने शेळी मेंढीपालन विषयक प्रशिक्षण घेतले आहे का, असल्यास होय करायचं आहे आणि प्रशिक्षणाचे नाव इथे टाकून घ्यायचं आहे, नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदार हिस्सा स्वतः उभा करणार आहे अथवा बँकेचे कर्ज घेऊन स्वहिस्सा उभा करणार आहे हे तुम्हाला इथे सांगायचं आहे. तुम्ही जर स्वतः तुमचा स्वहिस्सा भरत असाल तर स्वतःवरती करायचं आहे आणि बँकेमार्फत जर स्वहिस्सा तुम्ही भरणार असाल तर बँक कर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 14 नंबरला कर्ज घेत असल्यास बँकेचा तपशील, इथे तपशील तुम्ही होय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि कोणत्या बँकेतून तुम्ही कर्ज घेणार आहात त्या बँकेचं नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. मी टाकून घेतो मित्रांनो. जर तुम्ही बँकेकडून कर्ज घेत नसाल आणि तुम्ही स्वतः स्वहिस्सा भरणार असाल तर सिम्पली इथे कर्ज घेत असल्यास बँकेचा तपशीलमध्ये इथे नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यासोबतच मागील 3 वर्षात किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या शासकीय पशुधन वाटपाच्या योजनांचा लाभ घेतला आहे का, इथे घेतला असल्यास होय करायचं आहे आणि इथे किती घेण्यात आलेलं आहे ते टिकमार्क करायचं आहे, नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्थेत म्हणजे सेवानिवृत्त तसेच कुटुंबातील कोणीही व्यक्ती राज्य केंद्र शासनाच्या संस्थेमध्ये लोकप्रतिनिधी आहे का, असल्यास होय करायचं, नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यासोबतच 1 मे 2001 नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का, असल्यास होय करायचं आहे, नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यासोबतच अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, कटक मंडळे, नगरपंचायतचा रहिवासी आहे का, असल्यास होय, नसल्यास नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून 1 महिन्याच्या कालावधीत शेळी मेंढी गट खरेदी करण्याची ही मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला थेट अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर माझ्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. हा एक डिक्लेरेशन आहे मित्रांनो, इथेच तुम्हाला होय या ऑप्शनवरती टिकमार्क करायचं आहे. आता सिम्पली हे झाल्याच्यानंतर मित्रांनो इथे नियम व अटी तुम्ही वाचून घ्या मित्रांनो. या नियम व अटी संपूर्ण वाचल्याच्या नंतर सिम्पली इथे हा जो टिक मार्क बॉक्स दिलेला आहे यावरती टिक करायचा आहे, ब्लू कलरचं होऊन जाईल. आणि हे झाल्याच्यानंतर सिम्पली पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमचा अर्ज राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप करणे या योजनेसाठी झालेला आहे, त्याचा प्रिव्ह्यू तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये मित्रांनो काही जर चूक झाली असेल तर तुम्हाला अशा प्रकारे खाली येऊन इथे बदल करायचा जे ऑप्शन दिलेला आहे या ऑप्शनवरती क्लिक करून चूक झालेली दुरुस्ती तुम्ही करू शकता. जर तुम्ही भरलेला हा फॉर्म एकदम बरोबर असेल तर सिम्पली जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येणार नाही असं सुद्धा इथे क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीची अंतिम संमती झालेली असल्यास जतन करा या बटनावर, माहितीमध्ये बदल करावयाचा असल्यास बदल करा या बटनावर असं सांगण्यात आलेलं आहे. तर सिम्पली मित्रांनो, माझी संपूर्ण माहिती एकदम करेक्ट आहे, त्यामुळे मला मान्य आहे या बॉक्सवरती मी टिक मार्क करतोय, ब्ल्यू कलरचा होऊन जाईल. हे झाल्याच्यानंतर सिम्पली जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमचा शेळी गटासाठी ऑनलाईन अर्ज हा सक्सेसफुली झालेला आहे. तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. आता तुम्ही अर्जाची प्रिंट काढू शकता असं सांगण्यात आलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला अर्ज क्रमांकसुद्धा इथे दाखवला जाणार आहे. अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, अर्जाचा दिनांक आणि योजना कोणती आहे हे सुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आणि खाली आल्याच्यानंतर इथे एक प्रत काढायचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे मित्रांनो त्या फॉर्मची प्रिंट तुम्ही इथे पाहू शकता. ही प्रिंट तुम्हाला जतन करून ठेवायची आहे. जेव्हा लॉटरी लागली जाईल मित्रांनो त्या यादीमध्ये तुमचं नाव आल्याच्यानंतर मित्रांनो जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे मित्रांनो. नंबर लागल्याच्यानंतर ते डॉक्युमेंट तुम्हाला कामी येणार आहेत आणि ह्याची प्रिंटसुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. या योजनेसाठी मित्रांनो महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, त्यानंतर या योजनेसाठी किती अनुदान दिलं जाणार आहे, या योजनेसाठी टोटल किती रक्कम दिली जाते याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने नावीन्यपूर्ण योजनेअंतर्गत ज्या योजना राबवल्या जातात मित्रांनो, दरवर्षी ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेसाठी तुम्ही अशा प्रकारे घर बसल्या ऑनलाईन फॉर्म हा भरू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.